नमस्कार शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्याबाबत महत्त्वाच्या अपडेट या ठिकाणी आपण देत असतो. अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण सोळा जून दोन हजार पंचवीसचं म्हणजे आजचंच एक शासन निर्णय आहे, शासन परिपत्रक आहे. त्यानुसार काय आहे परिपत्रक आणि शिक्षकांच्या बदल्या खरंच होणार का याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक बाबत स्पष्टीकरण या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. पहा, जिल्हा परिषद शिक्षकाच्या जिल्हांतर्गत बदलीसाठीचे सुधारित धोरण या ठिकाणी निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील म्हणजे विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलाचे पालक, परित्यक्त्या घटस्फोटित महिला शिक्षक, त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकाचे जोडीदार शासन निर्णयांमध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादी अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहा, तथापि विशेष संवर्ग एकमधून विविध आजारांचे व दिव्यांगत दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सट सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याची तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. पहा, म्हणजेच या ठिकाणी संवर्ग एकमधून विविध आजारांनी ग्रस्त किंवा दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर केले जातात आणि या तक्रारी त्या ठिकाणी जास्त प्रमाणात आलेल्या आहेत. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले आहे याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनास आदेशित केले आहे. पहा, म्हणजे काही काही शिक्षकांनी काय केलं आहे, शिक्षकांना बदलीपासून वगळायचं होतं, त्यासाठी त्यांनी न्यायालयीन प्रकरणामध्ये म्हणजे न्यायालयामध्ये गेले आणि त्यांना काय केलेलं आहे, न्यायालयाने त्या आदेश दिलेला आहे की या शिक्षकांना काय करायचं आहे, बदलीतून वगळायचं. मग याबाबतचा जो खुलासा आहे तो शासनाने आदेशित केला आहे. पहा, त्यामुळे शासन निर्णय दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसमधील विशेष संवर्ग शिक्षक भाग एकच्या अनुषंगाने खालील सविस्तर सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहेत. पहा, म्हणजे विशेष संवर्ग एकमध्ये गणले जाणाऱ्या संबंधित शिक्षकाने सादर केलेले दिव्यांगत्वाबाबतचे online U D I D प्रमाणपत्राबाबत नेमण्यात आलेल्या त्रिस्तरीय समितीत सदर शिक्षकाच्या दिव्यांगत्वाबाबत काही साशंकता आढळून आल्यास संबंधित शिक्षकाची जिल्हा शल्य चिकित्सकाकडून तपासणी करून घेण्यात यावी. पहा, म्हणजेच या ठिकाणी दिव्यांगामध्ये जर एखाद्या शिक्षकाचं त्रिस्तरीय समिती नेमण्यात आली आहे. या त्रिस्तरीय समितीला वाटलं की या ठिकाणी यामध्ये काहीतरी संशय आहे किंवा साशंकता आहे तर त्या संबंधित शिक्षकाची जिल्हा शल्य चिकित्सकाकडून पुन्हा तपासणी करण्यात येणार आहे. पहा, तसेच दिव्यांगाबाबतचे देण्यात आलेले उपरोक्त प्रमाणपत्र हे दिव्यांगत्वाचे लाभ अनुदेय करण्याकरता दिव्यांग कल्याण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाने वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे दिलेले असले पाहिजे. पहा, म्हणजे हे जे याचं प्रमाणपत्र आहे ते देखील त्या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग, दिव्यांग कल्याण विभाग यांनी दिल्याप्रमाणे किंवा यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे दिलेले असलं पाहिजे हे देखील सांगण्यात आले. तसेच विविध आजाराबाबत सादर करण्यात आलेले वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये अनियमितता आढळून आल्यास अशा शिक्षकाची देखील जिल्हा शल्य चिकित्सकामार्फत फेरतपासणी करण्यात यावी. विशेष संवर्ग एकमधून बदलीसाठी अर्ज सादर करणाऱ्या घटस्फोटित परित्यक्ता महिला शिक्षकांबाबत काही अनियमितता आढळून आल्यास संबंधित घटस्फोटित शिक्षकाच्या मान्य न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटीच्या घटस्फोटाच्या प्रमाणपत्राचे प्रमाणित प्रत, परित्यक्ता शिक्षिकेने ती पतीबरोबर राहत नसल्याबाबत सादर केलेले घोषणापत्र, त्याच्या त्यांच्या रहिवाशाचे दाखले, आधार कार्ड, शिधापत्रिका इत्यादीवरून पडताळणी करावी. तसेच आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकाच्या निवासी पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करावी. पहा, म्हणजेच या ठिकाणी ज्या परित्यक्ता शिक्षिका आहेत यांच्यामध्ये तर देखील महत्त्वाच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या आहेत की त्यांच्या डायरेक्ट प्रत्यक्ष घरी जाऊन शहानिशा करण्याबाबतच्या देखील त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. दिव्यांग व वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये व घटस्फोटाच्या आदेशामध्ये तसेच परित्यक्ता असल्याबाबतच्या स्वयंघोषणापत्रामध्ये काही अनियमितता केल्याचे आढळून आल्यास अशा शिक्षकावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच संबंधित शिक्षकाचे निलंबन करून शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात यावी. पहा, म्हणजेच या ठिकाणी जर कोणी खोटी कागदपत्र त्या ठिकाणी सादर केली तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार आहेत आणि त्या शिक्षकांना निलंबन करून शिस्तभंगाविषयी कार्यवाही देखील करण्यात येणार आहे. अशा शिक्षकाविरुद्ध कारवाई न झाल्यास आढळून आल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित कर निश्चित करण्यात येईल. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या पहा W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर त्या ठिकाणी या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याचा संकेत क्रमांक देखील त्या ठिकाणी दिलेला आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असं पत्र आहे की जे शिक्षक या ठिकाणी संवर्ग एक असतील, संवर्ग दोन असतील, यामध्ये काही जास्त करून संवर्ग एकमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या धोरणाद्वारे वेगवेगळे जे काही प्रमाणपत्र आहेत ते खोटे प्रमाणपत्र सादर करून ते संवर्ग एकचा लाभ घेत असतील तर अशा शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे की यात शहानिशा केली जाणार आहे.
त्याच्यामुळं त्यांना पुन्हा एकदा श जिल्हा शल्यचिकित्सकचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्यांची पडताळणी होणार आहे. म्हणजेच हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय सोळा जून दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. आता पहा, आता सोळा जून आज आहे, म्हणजे आज शाळा सुरू झाल्यात आणि अजूनही बदल्याबाबत संपूर्णतः असं स्पष्टीकरण नाही. त्याच्यामुळं बदली होतील किंवा नाही याबाबत देखील खूप साशंकता त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता जर या घडीला जर बघितलं तर आता सर्व शाळा सुरू झालेल्या आहेत, तर सगळे मुलांचे ॲडमिशन त्या ठिकाणी झालेले आहेत, प्रत्येक म्हणजे शिक्षकांच्या मुलांचे देखील. त्याच्यामुळं आता बदल्या करणं हे शासनाला देखील त्या ठिकाणी थोडंसं अवघड होऊ शकतं असं दिसतंय. परंतु प्रोसेस तर खूप फास्ट चालू आहे. जरी प्रोसेस चालू असेल तरी काहीशा म्हणजे त्या ठिकाणी असं दिसतंय की बऱ्याचशा बदल्यांना त्या ठिकाणी एक अडचण निर्माण होऊ शकते आणि बदली प्रक्रिया ही आता या घडीला म्हणजे पन्नास पन्नास टक्के म्हटलं तरी त्या ठिकाणी वावगं होणार नाही की पन्नास टक्के होतील किंवा पन्नास टक्के न होतील, अशा पद्धतीचंच या ठिकाणचं आत्ताचं चित्र त्या ठिकाणी शासनाचं दिसतंय. कारण की आता या इथून पुढं किती वेळ भेटणार आहे आणि जरी प्रक्रिया करायची असेल तर एक महिन्याच्या आतमध्येच करणं गरजेचं आहे. आता संवर्ग एकचे फॉर्म भरणं, संवर्ग दोनचे फॉर्म भरणं, नंतर तीन चार याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे आणि न्यायालयीन प्रकरणं देखील त्या ठिकाणी वरती डोकं काढत आहेत. आत्ता देखील काही बरेचसे शिक्षकांनी न्यायालयाकडे धाव घेतली आहे, कारण की या ठिकाणी एकतीस मेच्या अगोदरच सर्व बदली प्रक्रिया आटपणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी हे शक्य झालं नाही शासनाला किंवा प्रशासनाला. त्याच्यामुळे ही बदली प्रक्रिया पुढं ढकलली आणि पुढं ढकलल्यामुळे बरेचसे शिक्षक आता न्यायालयात देखील गेलेले आहेत की आता जर तुम्ही बदली प्रक्रिया राबवली तर प्रत्येकाचं म्हणजे जे शेड्यूल आहे किंवा प्रत्येकाचं जे धोरण आहे त्या धोरणामध्ये बदल होणार आहे आणि म्हणजे ज्या बदल्या जर झाल्या तर त्यांच्या मुलांच्या ॲडमिशनचा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणजेच या ठिकाणी आत्ताच्या घडीचा जर विचार केला तर बदली प्रक्रिया ही होताना दिसत नाही असं वाटतंय, असे म्हणजे या ठिकाणी दिसून येतंय. पाहूया, जर झाली तर चांगलंच आहे. या ठिकाणी हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वांनी पाहिला. धन्यवाद.